नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी वाळवण रेसिपी उपवासाचे कुरकुरे तयार करणार आहे. आता उपवास म्हटलं की दिवसभर काहीतरी खायला दे खायला दे असं सुरू असतं, तर त्यासाठी हा अतिशय उत्तम असा पर्याय आहे. म्हणजे बाजारात जसे कुरकुरे मिळतात ना, अगदी तसेच हे हलके फुलके खुसखुशीत असे झालेले आहेत आणि ह्यात जे मसाले ॲड केलेले आहेत त्यामुळे चवीला तर हे अगदी मस्त भन्नाट असे झालेले आहेत. हे बनवायलाही अगदी सोपे आहेत, म्हणजे कोणताही साचा किंवा मशीन न वापरता आपण हे कुरकुरे तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला झटपट सुरुवात करूया. हो, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. यासाठी साबुदाणा लागणार आहे. हा अर्धा किलो साबुदाणा आहे. आता हा साबुदाणा मी या एका छोट्या वाडग्याने मोजून घेतलेला आहे. एक भांडं साबुदाणा आहे. साबुदाणा मोजण्यासाठी आपण कोणतंही एखादं भांडं सेट करून घ्यायचं आहे. आता यात पाणी घालून घ्यायचं आहे आणि हा साबुदाणा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. दोन तीन वेळेस पाणी बदलून घ्यायचं आहे आणि साबुदाणा स्वच्छ धुवून घेऊया. आता यात थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. साबुदाणा भिजवण्यासाठी यात मी एखादा इंच वर येईल इतपत पाणी घालून घेतलेलं आहे, अशा प्रकारे. आता हा साबुदाणा आपल्याला भिजायला ठेवायचा आहे. हा रात्रभर आपण असाच झाकून ठेवणार आहोत. सात आठ तास झालेले आहेत. आता सकाळी बघूया आपला साबुदाणा कसा झालेला आहे. अशा प्रकारे दाबून बघितल्यावर हा अगदी सॉफ्ट झालेला आहे. साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. आता हा अशा प्रकारे आपल्याला चांगला मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. इकडे मी हे एक जाड तळाचं भांडं घेतलेलं आहे. यात आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतलेला असेल त्याच भांड्याने पाणी मोजून घ्यायचं आहे. मी हे एक वाडगं घेतलेलं होतं, एक वाडगं साबुदाणा होता, तर त्यासाठी आपल्याला अडीच भांडे पाणी लागणार आहे. हे मी अडीच भांडे पाणी मोजून घेतलेलं आहे. हे भांडं गॅसवर ठेवायचं आहे. आता या पाण्यामध्ये मी अगदी छोटासा एक तुरटीचा तुकडा टाकून घेतलेला आहे किंवा पाव चमचा बारीक पावडरसुद्धा तुम्ही घालून घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे मीठ आणि आता ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. यावर झाकण ठेवूया. पाण्याला उकळी येते आहे तोपर्यंत आपण ही दुसरी तयारी करून घेऊया. इकडे मी हे मध्यम आकाराचे पाच बटाटे घेतलेले आहेत आणि हे उकडून घेतलेले आहेत. आता या बटाट्यांची सालं काढून घ्यायची आहे आणि हे बटाटे आपल्याला किसणीवर किसून घ्यायचे आहेत. पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. पाणी चांगलं खळखळ उकळलेलं आहे. आता यात आपण जो साबुदाणा मोकळा करून ठेवलेला होता ना, तो घालून घ्यायचा आहे.
आता हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे, हे खाली लागण्याची शक्यता असते. आता हा साबुदाणा आपल्याला पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी चांगला मऊसूत होईपर्यंत. साबुदाणा जर चांगला शिजलेला असेल तर कुरकुरे अगदी छान फुलतील आणि जरा जरी कच्चा राहिला तर हे कुरकुरे खुसखुशीत होणार नाहीत. मिश्रण आता हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे, पण साबुदाणा अजूनही आपल्याला पांढरा दिसतो आहे. हा पूर्ण ट्रान्सपरंट झालेला नाही. अजून दोन ते तीन मिनिट हा साबुदाणा शिजवून घेऊया. आता हा साबुदाणा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. या स्टेजला आपल्याला ह्यात आपण किसून घेतलेला जो बटाट्याचा किस होता तो घालून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकदा चांगलं एकजीव करायचं आहे. बटाटा आणि साबुदाणा चांगला एकजीव होईल इतपत हे शिजवायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे, पण एखाद्या वेळेस जर हे मिश्रण थोडं घट्ट वाटलं तर ह्यात तुम्ही थोडं गरम पाणी टाकून घेऊ शकता. पुन्हा चार ते पाच मिनिट हे मिश्रण मी शिजवून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. साबुदाणा आणि बटाटा चांगला एकजीव झालेला आहे, मस्त. तर आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. मिश्रणावर झाकण ठेवूया. पाच दहा मिनिट झालेले आहेत आणि मिश्रण आता थोडं गार झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला ह्यात काही मसाले ॲड करायचे आहेत. इकडे मी दहा बारा हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि दोन ते तीन चमचे जिरे. आता मी इकडे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पण याच्याऐवजी इकडे लाल तिखटसुद्धा वापरू शकतो. शिवाय जर आवडत असेल तर तुम्ही ह्यात थोडी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेऊ शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला यात चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर मसाले वापरायचे नसतील तर तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता. आता याचे कुरकुरे तयार करण्यासाठी आपण कोणताही साचा किंवा कोणतंही मशीन वापरणार नाही आहोत, तर त्यासाठी आपल्याला अशा टाईपच्या पिशव्या लागणार आहेत. आपल्या घरात कोणतीही एखादी काही सामानाची पिशवी असेल तर ती साफ करून घ्यायची आहे किंवा अशा प्रकारे एखादी झिपलॉकची पिशवी असेल तर ती घ्यायची आहे. आता ह्या पिशवीत आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. म्हणून आपल्याला हे सारण थोडं गार होऊ द्यायचं आहे, कारण आपण हे प्लॅस्टिकच्या पिशवीत भरणार होतो. तर मिश्रण गार झाल्यानंतरच आपल्याला हे पिशवीत भरायचं आहे. कोणतीही थोडी जाडसर अशी प्लॅस्टिकची पिशवी आपल्याला यासाठी घ्यायची आहे.
त्यानंतर ही पिशवी आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायची आहे. इकडे मी एक रबर बँड घेतलेला आहे, ते रबर बँड मी याला लावून घेणार आहे. जर अशा प्रकारे रबर बँड नसेल तर एखाद्या धाग्याने सुद्धा तुम्ही ही वरून बांधून घेऊ शकता. पिशवी बांधून घेतली म्हणजे याचे कुरकुरे पाडायला आपल्याला सोपे जातील. अशा प्रकारे आता हे मिश्रण मी या प्लॅस्टिक बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे. याचप्रमाणे मी झिपलॉकच्या पिशवीत सुद्धा हे मिश्रण भरून घेणार आहे. हे जे मिश्रण आहे हे मी अशा प्रकारे पिशव्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. झिपलॉकच्या पिशवीमध्ये सुद्धा भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे याचं टोक कापून घ्यायचं आहे. जेवढे जाड किंवा जेवढे बारीक कुरकुरे आवडत असतील तशाप्रमाणे आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. हे मी अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे आणि आता याचे असे पटापट आपल्याला हे कुरकुरे करून घेता येतात. मी एक प्लॅस्टिकचा कागद टाकून घेतलेला आहे आणि त्यावर हे कुरकुरे टाकून घेतलेले आहेत. झिपलॉकच्या पिशवीने सुद्धा अशाच प्रकारे करता येतात आणि हे कुरकुरे करायला अगदी सोपे आहेत, अगदी पटापट हे करून होतात. अशा प्रकारे आपल्याला फक्त सरळ सरळ करायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हव्या त्या आकारात लहान मोठे असे करून घेऊ शकता. हे मी टेरेसवर उन्हात टाकून घेतलेले आहेत, पण जर ऊन नसेल तर हे आपण घरातच फॅनच्या हवेखाली सुद्धा सुकवून घेऊ शकतो. एखादा तास हे उन्हात ठेवायचे आहेत, म्हणजे दोन वर्षसुद्धा अगदी सहज टिकतील. दोन दिवस झालेले आहेत आणि आपले कुरकुरे अगदी मस्त सुकलेले आहेत. हे अगदी छान झालेले आहेत. हे असे सुद्धा दिसायला किती सुंदर झालेले आहेत, मस्तच. या स्टिक आपल्याला किती बारीक दिसतायत, पण तळल्यानंतर मात्र ह्या दुप्पट तिप्पटपेक्षाही जास्त फुलतात. गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता यात कुरकुरे टाकून घेऊया. आपण पाहू शकतो की कुरकुरे टाकल्याबरोबर किती छान फुललेले आहेत. तीन पट, चार पट किंवा त्यापेक्षाही जास्त फुललेले आहेत. मस्त, अगदी हलके झालेले आहेत. कुणालाही सहज जमेल इतका हा सोपा वाळवणीचा पदार्थ आहे आणि पटकन होणारा आहे. फक्त उपवासासाठीच नाही तर इतर वेळेस खाण्यासाठी सुद्धा हा अतिशय उत्तम असा पर्याय आहे. तुम्हाला हा पदार्थ सोपा वाटला की नाही किंवा कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कुरकुरे तळून झालेले आहेत आणि हे मस्त हलके झालेले आहेत. चवीला तर अगदी जबरदस्त झालेले आहेत. या स्टिक किती बारीक दिसत होत्या आणि तळल्यानंतर किती छान फुललेले आहेत, मस्तच. यातला एक आपण तोडून बघूया. मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.